आज बघता बघता आमच्या लग्नाला सात वर्ष कधी पूर्ण झाले ना समजलंच नाही. तर संध्याकाळी रात्री आहे ना पेस्ट्री आणली होती, मुलं झोपली होती लवकर, त्यामुळे मी सकाळी उठल्यावर त्यांना दिली. त्यानंतर म्हटलं आपण लवकर आवरून मंदिरात जावं, पण माझं जेवण वगैरे होईपर्यंत आहे ना जायच्या टायमाला नेमकी श्रीषा झोपली. तर आज मस्तपैकी गोडाचं जेवण केलेलं. मग श्रीषा उठल्यानंतर आम्ही संध्याकाळीच मग पाचच्या नंतर म्हटलं मंदिरात जावं. तर बाहेर येऊन बघतो तर इथं थोडासा पाऊस यायला सुरुवात झालेली. तर आम्हाला जाताना रस्त्यामध्ये एका ठिकाणी जरा पाऊस लागला, तर आम्ही थोडा वेळ तिकडे थांबलो आणि त्यानंतर आम्ही मग मंदिरात गेलो. तर आज आहे ना खूप छान वाटत होतं. आज तिकडे शहाळ मस्त होतं. तर श्रीषाला आम्ही पहिल्यांदाच घेऊन जाणार होतो आणि आहे ना गर्दी अजिबात नव्हती. आज पुण्यामध्ये ना सोमवारी बरेच दुकानं बंद असतात, त्यामुळे तिकडे अजिबात आम्हाला गर्दी भेटली नाही. दर्शन देखील खूप छान झालं आणि नंतर थोडीशी शॉपिंग केली. शॉपिंग केल्यानंतर आहे ना भूक लागली होती थोडं, मग आम्ही सँडविच खाल्लं. खूप प्रसिद्ध सँडविच आहे हे आणि खूप छान.